नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. नुकतेच गणपती बाप्पा येऊन गेले, त्यांच्या प्रसादाचे आणि त्यांना भरपूर जण नैवेद्य घेऊन येतात. ते केळीच्या फण्या, इतकी केळी होती की ती काळी पडायला लागली आणि नैवेद्य शेवटी वाया जायला नको म्हणून त्याचे मी भरपूर लाडू केले. लाडू संपले, आता वड्या राहिल्या आहेत. पण लाडू आणि वड्या कसे करायच्या त्याची आपण कृती बघूयात. तुम्हाला दाखवण्यापुरत्या मी या दोनच केळांच्या वड्या आणि एक लाडू करून दाखवत आहे. ही केळी मी मायक्रोमध्ये 1 मिनिट गरम करून घेतलेली आहे. तुम्ही जर मायक्रो नसेल तर वाफळून घेऊ शकता. त्याने काय होतं की केळी सोलल्यानंतर जी काळी पडतात ती काळी पडत नाहीत आणि ती अगदी व्यवस्थित तशीच राहतात. तर 1 मिनटं मी ही वाफळून घेतलेली आहेत केळी आणि हे बघा, 1 मिनटानंतर असं ते सोललं गेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे एकदम त्याचं असं साल बाजूला झालेलं आहे आणि आता ती आपण नंतर सोलून घेणार आहोत. आता ही वडी आणि लाडू करण्यासाठी मी अगदी नैवेद्याच्या वाटीनं 1 वाटी कणिक घेतलेली आहे. इथं मी 2 वाट्या घेतल्या आहेत, पण 1 वाटी घेतली तरी चालेल. एवढं काही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहेत की एवढंच प्रमाण घ्यायला पाहिजे म्हणून. तसंच इथे मी अर्धी वाटी मुगाचं पीठ माझ्याकडे एवढंच शिल्लक होतं ते घातलेलं आहे. 1 वाटी भरून बेसनाचं पीठ घातलेलं आहे. 1 वाटी भरून आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ मिक्स करणार आहोत. ते सुद्धा अर्धी वाटी घेतली तरी चालेल जर तुम्हाला फार तांदूळ खायचा नसेल तर. इथं मी 1 वाटी घेतलेलं आहे आणि हे सगळं आता आपण गॅसवर ठेवून मंद गॅसवर अधिक कोरडं भाजून घ्यायचं आहे. इथं थोडी ड्रायफ्रूट म्हणजे काजू, बदाम आणि पिस्तांचे तुकडे करून घेतलेले आहेत मी. ते आपण वडी लाडूमध्ये पण घालणार आहोत आणि वरनं गार्निश करायला पण त्याचा वापर करणार आहोत. आता हे जे वाफळून घेतलेलं केळ आहे ते मी अगदी हाताने कुस्करून घेते आहे. अगदी त्याची पेस्ट, व्यवस्थित पेस्ट झाली आहे. तुम्ही इथं बघू शकता, अजिबात त्याच्यात गाठी राहिलेल्या नाही आहेत, अतिशय मऊ पेस्ट झाली आहे. आता हे पीठ आहे हे कोरडंच आधी आपल्याला गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे गुलाबी रंगावर परतलं गेलेलं आहे, भाजलं गेलं आहे, असा मंद छान सुगंध दरवळला आहे. तर अगदी किंचित मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थात मीठ घातले की त्याची गोडी वाढते. इथं मी छोटा चहाचा चमचा आहे त्यानं जवळजवळ 3 ते 4 चमचे तूप घातलं आहे. तुम्ही 1 टेबलस्पून मोठा चमचासुद्धा घालू शकता. माझा हा छोटीशी बरणी आहे तुपाची, त्यामुळे मी वेगळी काढलेली.
आता हे असं छान मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे सगळं तूप. थोडंसं आपल्याला कमी वाटलं तर तूप घालायचं आहे आणि असं व्यवस्थित गुलाबी रंगावर सगळं भाजून घ्यायचं आहे. आता इथं मी अर्धी वाटी रवा भाजलेलाच होता माझ्याकडे. कधी एक लक्षात ठेवा, एक छोटीशी टीप देते तुम्हाला. गावाला जायचं असेल, घरात रवा असेल किंवा आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर एखादा किलो तुम्ही रवा आणला की तो भाजून गार करून बरणीत ठेवायचा, म्हणजे त्याला जाळी लागत नाही. याच्यावर मी आता थोडंसं दुधाचा हपका मारला आहे आणि हे सगळं छान लालसर रंगावर भाजल्यावर एका परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित भाजला गेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडीशी खसखस आधी भाजून घेतली आहे, अगदी थोडी, जास्त घातलेली नाही आहे. अगदी हातानेच मी तिला भाजते आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे आपल्याला सगळ्या प्रोसिजरमध्ये. तो मला ह्याच्यासाठी सुद्धा 10 मिनटं जवळजवळ पीठ भाजायला लागली आहेत. आता 1 चमचा छोटा मी तूप घातलेला आहे आणि खसखस जरा तळून घेतली आहे. त्याच्यातच ड्रायफ्रूट पण मी जरा गुलाबी रंगापर्यंत असे तळून घेतल्यासारखे केलेले आहेत आणि छान असा मस्त रंग आणि वास सुटला आहे त्याचा. आता जवळजवळ 4 ते 5 वाटी आपलं पीठ झालं होतं, तर मी जास्त नको म्हणून 2 वाट्या गूळ इथे घेतलेला आहे, कारण केळीचा गोडवा पण ह्याच्यात येणार आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. जर टिकवायचं असेल तर तुम्ही साखरही घालू शकता, पण गुळाची खमंग चव जरा वेगळीच लागते. आता आपण जे कुस्करून ठेवलेलं केळ आहे ते ह्याच्यात मिक्स करून हे सगळं मंद गॅसवर करायचं आहे बरं का, नाहीतर मग केळ आणि गूळ दोन्ही करपेल आणि त्याला खराब वास येईल. इथं मी ऑर्गॅनिक गूळ घेतल्यामुळे असा रंग आला आहे. तुम्ही पिवळा गूळ घेतला तर एकदम छान रंग येईल. 1 चमचा वेलची पावडर आणि जवळजवळ पाव जायफळ मी इथं किसून घातलं आहे, म्हणजे 1 चमचाच होईल छोटा चहाचा. आणि सगळं एकजीव केलेलं आहे. आता ते गूळ पूर्णपणे विरघळला आहे. गूळ विरघळू द्यायचा आहे. तुम्ही साखर घातली तर साखर विरघळू द्यायची आहे. आणि आता हे जे काही आपण पीठ केलं होतं भाजून घेतलेलं खमंग, ते सगळं पीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मंद आचेवर एकजीव करायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. त्याचा गोळा झाला पाहिजे आणि कढईला न चिकटता ते असं सुटलं गेलं पाहिजे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता खसखस किती छान दिसते, एकंदरच किती मस्त कलर आला आहे हे बघा. आणि अजिबात तूप माझ्या हातालासुद्धा लागत नाही आहे. लाडू वळला जातो आहे. ॲक्च्युली मी आधी 4-5 केळ्यांचे लाडूच बनवलेत, आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी लाडू आणि वड्या बनवते आहे. तर आता ह्या ताटलीला तूप आपण लावून घ्यायचं आहे. हा बघा, हा लाडू वळवला आहे मी आत्ता. <clears throat> छोटासा लाडू केला. असे मी भरपूर लाडू करून झाले, लाडू संपले पण.
आणि आता वड्या करते. तर हा लाडू मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला आहे. गुळाचा असल्यामुळे आणि पावसाचे दिवस असल्यामुळे लवकर संपवायला पाहिजे, नाहीतर त्याला एक गुळाचा आंबट वास यायला लागतो. साखरेचा असेल तर काही प्रश्न नाही. आणि केळाला पण एक वेगळा वास असतो. ज्यांना हा केळीचा वास आवडतो त्यांनाच हा प्रकार आवडेल. तर आता ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण आता मी ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि गरम असतानाच आपण दोन्ही हातांनी ते थापून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारात जाड, मध्यम अशा वड्या तुम्ही थापू शकता. मी इथं चौकोनी थापलं आहे आणि जरा जाड वडी थापलेली आहे, पातळ केलेली नाही. हे बघा, बघू शकता इथे तुम्ही सगळ्या बाजूनी सारखी थापल्यावर त्याच्यावर थोडे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि गरम असताना सुरीला थोडंसं तूप लावून घेऊन ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी सहज पाडल्या जातात. आणि हे बघा, तुम्ही इथे बघू शकता किती छान वड्या पडल्या गेल्या आहेत. काजू बदामचे तुकडे आतमध्ये घातल्यामुळे मी थोडे कमी घातलेले आहेत. आता एका साईडचा पोर्शन काढून मी त्याचा लाडू वळून दाखवते तुम्हाला. म्हणजे तुम्हाला लाडू करायचे असले तर तुम्ही लाडूही करू शकता. अजिबात तूप चिकटलेलं नाही आहे. आता हे थोडं गार होऊ द्यायचं आहे आणि जर तुम्हाला असं वाटलं लगेचच खायला द्यायचे असतील तर 1-2 मिनटं तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते तूप गोठतं आणि घट्ट होतं. मग अशा वेळेला जर तुमच्या लक्षात आलं नाही आणि खूप वेळ ताटली फ्रीजमध्ये राहिली तर ते तूप गोठल्यामुळे वड्या निघत नाही. अशा वेळेला गॅसवर थोडीशी ताटली फिरवायची, गरम करायची ती, म्हणजे सगळ्या वड्या तूप पातळ झाल्यामुळे, विरघळल्यामुळे व्यवस्थित निघतात. आता तुम्ही इथं बघू शकता मी हाताने वडी काढलेली आहे, किती सुंदर झाली आहे. ऑर्गॅनिक गूळ वापरल्यामुळे तिला असा चॉकलेटी रंग आला आहे. एरवी जर तुम्ही पिवळा गूळ वापरला तर त्याला छान रंग येईल, पण पिवळ्या गुळामध्ये केमिकल जास्त असतात, त्यामुळे मी हा ऑर्गॅनिक वापरला आहे. परत गुळामध्ये आयर्न असतं, हिमोग्लोबिन वाढण्यासाठी गुळाचा उपयोग होतो. तसंच केळ पण अतिशय चांगलं असतं तब्येतीला. आणि ही वडी इतकी मऊ झाली आहे की त्याचे तुम्ही तुकडा केलात तर अगदी व्यवस्थित तुकडा पडतो. एक वडी आहे ना, हे बघा, ही मी तुम्हाला तोडून दाखवते. आतपर्यंत आपण व्यवस्थित परतून घेतल्यामुळे वडी छान झाली आहे. परत जर तुम्ही तिची वडी केली तर ती पण तयार होती आहे. अशा सगळ्या वड्या करून घेतल्या आहेत. जवळजवळ 2 केळामध्ये आणि ते 4 ते 5 वाटी पिठामध्ये इतक्या वड्या झालेल्या आहेत. जवळजवळ 10-15 वड्या झाल्या आहेत. आणि आपण वेलदोडा आणि जायफळाची पावडर घातल्यामुळे त्याला एक वेगळा सुंदर सुवास येतो आहे. वड्या अगदी खूप छान झाल्या आहेत. तुम्ही लहान मुलांना डब्यात देऊ शकता, म्हाताऱ्या माणसांना पण खाता येईल. अगदी ओठांनी तोडता येईल अशी वडी झाली आहे. लाडू किंवा वडी तुम्ही काही करू शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल ते. आत्ता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही हवाबंद डब्यात भरून ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. जेव्हा खायचं तेव्हा बाहेर काढून ठेवा. नॉर्मल टेम्परेचरवर आल्यावर गरम करून खा किंवा तशीच खा, अगदी छान होते हे. आता परत मी तुम्हाला एक लाडू दाखवते आहे. लाडूसुद्धा छान वाटतात खायला. हे बघा, आणि तूप अजिबात जास्त वापरलं गेलं नाही. ज्यांना डायबेटीस आहे ते सुद्धा एक वडी किंवा एक असा छोटा लिंबा एवढा लाडू खाऊ शकतात. तर कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? आणि मुख्य म्हणजे केळ वाया जात नाही, नाही तर ते काळं पडलं की एक तर टाकून द्यायचं, नाही तर मग त्याचं छान कुस्करून फेशियल म्हणून चेहऱ्याला वगैरे तुम्ही वापरू शकता. पण ही वडी इतकी छान झाली आहे की वाटतच नाही, अशी खुसखुशीत सुंदर लागते. तुम्ही करून बघा, आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसाच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी वेगळं पाहायला, ऐकायला, बघायला आणि शिकायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? थंडीमुळे आणि पावसामुळे जरा तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे आवाज माझा बसला आहे, तरी पण ही वडी तुमच्यापर्यंत हा नैवेद्य प्रसाद म्हणजे नैवेद्याचा प्रसाद पोचवण्याचा प्रयत्न करते आहे. तर नक्की तुम्ही सबस्क्राईब कराल अशी आशा आहे. तर मग लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.